सौ शकुंतला हनुमंतराव शिंदे यांच्या सेवानिवृत्ती निमित्त सत्कार समारंभ व श्रीमती शांता ज्ञानदेव पाटील यांचा पंच्याण्णववा वाढदिवस असा संयुक्तिक कार्यक्रम उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद शाळेमध्ये अडतीस वर्षे सेवा करून सेवानिवृत्त झालेल्या सौ शकुंतला हनुमंतराव शिंदे व त्यांच्या आई कवलापूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील भोनाजी पाटील भावकीमधील सर्वात ज्येष्ठ श्रीमती शांता ज्ञानदेव पाटील यांनी आपल्या वयाची पंच्याण्णव वर्षे पूर्ण केली, याबद्दल त्यांचा वाढदिवस व शकुंतला शिंदे यांचा सेवानिवृत्ती समारंभ हा संयुक्तिक कार्यक्रम श्री सिद्धेश्वर मंगल कार्यालय, कवलापूर येथे नुकताच संपन्न झाला. यावेळी श्रीमती शांता काकू यांचे सर्व नातलग, पै पाहुणे, भावकीतील मान्यवर, त्याचबरोबर सौ शकुंतला हनुमंतराव शिंदे यांनी ज्या ज्या ठिकाणी सर्व्हिस केली तेथील त्यांचे सहकारी शिक्षक, विद्यार्थी, त्याचबरोबर खास करून पंडित नेहरू विद्यालय कवलापूर येथील इयत्ता दहावीमध्ये एकोणीसशे ब्याऐंशीच्या बॅचमधील सौ शकुंतला शिंदे यांचे सर्व वर्गमित्र मैत्रिणी या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देण्यासाठी आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच, छत्रपती राज्य पुरस्कार प्राप्त पैलवान उत्तमराव पाटील, माजी सरपंच गोविंदराव पाटील, सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन विलासराव पाटील, किसन बापू पाटील, विजय पाटील, गणेश नागरी पतसंस्थेचे माजी चेअरमन आबा बापू पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य पंडित पाटील, विजय बाळकृष्ण पाटील, महिला पतसंस्थेच्या चेअरमन सौ सारिका मुळे, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अमृत पाटील, विलास माळी, श्रीकांत माळी, प्रकाश सूर्यवंशी, शिलाताई सूर्यवंशी, जयश्री पाटील, आशालता मुळे, सुलक्षणा मुळे, वंदना संकपाळ, अक्काताई पाटील, अनिता शेटे, भारत पाटील, राजू कोळी, धोंडीराम मोरे, बळवंत पाटील, बाळासाहेब पाटील, सुनील सावंत, धोंडीराम झेंडे, कल्पना पाटील, संजीवनी पाटील, अप्पा सोनदाप यांच्यासहित विविध मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला श्रीमती शांता काकूंच्या हस्ते केक कापून पंच्याण्णववा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर सौ शकुंतला शिंदे, श्री हनुमंतराव शिंदे यांचा फेटा, शाल, श्रीफळ देऊन उत्तमराव पाटील यांनी सत्कार केला. यावेळी उत्तमराव पाटील, सुधीर चव्हाण यांनी आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सौ शकुंतला हनुमंतराव शिंदे यांनी आपल्या कृतज्ञतापूर्वक भाषणामध्ये आपण केलेली सर्व्हिस, आपण घडवलेले विद्यार्थी यांचे सर्व विश्लेषण करून त्यांनी आपले ऋण व्यक्त केले. कार्यक्रम अतिशय नीटनेटका संपन्न झाला आणि शेवटी स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली.